कोबी म्हटलं की बऱ्याच जण नाकं मुरडतात आणि कपाळावर आड्या पडतात. कोबी ही बऱ्याच जणांना आवडत नाही, त्यासाठी मी कोबीचे बरेच प्रकार शेअर केले आहे. कोबी घरातल्यांना खाऊ घालण्याचे अगदी एक से बढ़कर एक प्रकार आहे, तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. अगदी भन्नाट रेसिपी आहे, नाश्त्यासाठीही बनवून बघा, कोणीही कोबीला नाही म्हणणारच नाही आणि ओळखू देखील शकणार नाही की हा नाश्ता कोबीपासून बनलेला आहे.
नमस्कार, मी पूजा, पूजाज मॅजिक किचनमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार
कोबीचा अगदी भन्नाट असा नाश्त्याचा प्रकार की कुणीही नाही म्हणू शकणार नाही असा कोबीच्या वड्या. तर या कोबीच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी एकदम फ्रेश असा कोबीचा एक कंद घेतला आहे, मध्यम आकाराचा आहे आणि आता याची बाहेरची सगळी पानं काढून टाकलेली आहे आणि आता हा कट करून घेऊ. दोन भागांमध्ये कट करून घेतला आणि त्यानंतर याचा हा जो बुडाचा पार्ट आहे, जो देठाचा भाग आहे, तो या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तो जाडसर असतो त्यामुळे कोबी नीट कापल्या जात नाही. तुम्ही कोबी किसूनही घेऊ शकता, पण अगदी या पद्धतीने जर कट करून मिक्सरला बारीक केला तरी देखील चालणार आहे. अगदी झटपट आपलं काम होतं, त्यामुळे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पद्धतीने कोबीचे मोठे मोठे पीसेसमध्ये हा चॉप करून घ्यायचा आहे आणि हे पीसेस आता एका मिक्सरच्या जारमध्ये टाकून याला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. चालू बंद चालू बंद मिक्सर करून याला छान बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी किसल्यासारखा आपला कोबी तयार होईल. अगदी झटपट होतं, त्यामुळे किसायची गरज नाही. अगदी मस्त बारीक झालेला आहे एकसारखा. आता हा काढून घेऊ आणि दुसराही अर्धा भाग आपण याच पद्धतीने बारीक करून घेतला आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. आता आणखी एक बाउल घेऊ आणि यामध्ये एक वाटी इतका रवा टाकून घेतला आहे आणि यामध्ये ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं मी बेसन घेतलेलं आहे. घरातील रेग्युलर जी भाजीची वाटी असते त्यानेच हे माप घेतलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. अर्धा छोटा चमचा किंवा पाव चमचा इतकी हळद टाकून घेतली आहे आणि 7-8 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा मिक्सरला असं पेस्ट करून घेतली, ती टाकून घेतली आहे. आणि इथे रंगासाठी थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरलं आहे, अर्धा चमचा इतकं. तिखट तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून याचं सरसरीत असं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. थोडं कमी वाटतं त्यामुळे मी आणखीन थोडं पाणी ॲड केलं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून गुठळ्या राहणार नाही या पद्धतीने छान सरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही नाही. यामध्ये रवा वापरलेला आहे त्यामुळे हे पीठ आपण रेस्टसाठी ठेवून देऊ 10 ते 15 मिनटं याला रेस्ट दिली की रव्यामुळे हे छान घट्ट होऊन येईल. तर 15 मिनिट झाले आहे, आपलं बॅटर छान सेट झालं आहे, थोडंसं घट्टही वाटत आहे, रवा फुलला आहे त्यामुळे. आता यामध्ये एक मोठा चमचा इतके तीळ टाकून घेतले आहे, पांढरे तीळ, आणि अर्धा चमचा इतके जिरे टाकून घेतले आहे. आणि यामध्ये आता हे जे कोबी आपण बारीक करून घेतलेला होता, किसून घेतलेला किंवा दळून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं, छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आता बिलकुलही आपलं मिश्रण जे आहे ते पातळ राहिलेलं नाही, एकदम घट्ट असं दाटसर झालं आहे. अगदी अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, बिलकुलसुद्धा आपल्याला हे पातळ नको आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा इतका खाण्याचा सोडा किंवा इनो फ्रूट सॉल्ट टाकून घ्यायचा आणि यावरती अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. मोठं लिंबू होतं त्यामुळे मी अर्धं घेतलं आहे. तुमच्याकडे जर छोटं लिंबू असेल तर पूर्ण लिंबू पिळून घ्यायचं. इथे आपण दह्याचा वगैरे वापर केला नाही आहे, त्यामुळे इथे लिंबाचा वापर केला आहे. त्यामुळे जो कोबीला उग्रवास असतो एक, तो यामुळे निघून जाईल आणि आपला नाश्ता अगदी छान टेस्टी असा. आणि आपण इनो फ्रूट सॉल्ट वापरला आहे त्यामुळे अगदी हलका फुलका मस्त आपला नाश्ता तयार होणार आहे. आता यामध्ये भरपूर सारी फ्रेश अशी कोथिंबीर बारीक कट करून टाकायची. यामुळे कोबीचे हे वडे आहे किंवा वड्या आहे हे कुणालाही समजणार नाही, अगदी मस्त लागतील. कोथिंबीरने खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मस्त कोथिंबीर वापरायची. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालेलं आहे. तर आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, हिला छान तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे आणि यामध्ये हे बॅटर पूर्णपणे आपण टाकून घेऊ. तुम्ही हे दोन भागांमध्ये डिवाइड करू शकता आणि मग वाफवून घेऊ शकता, कारण वडीचा थिकनेस तुम्हाला कितपत हवा आहे त्यानुसार ह्या वड्या पसरवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही ट्रेचा देखील वापर करू शकता किंवा या पद्धतीने प्लेटचाही वापर करू शकता. एकसारखं असं पसरवून घ्यायचं. आणि आता आपला हा नाश्ता रेडी आहे स्टीम होण्यासाठी. आता हा आपण वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये या पद्धतीने एक स्टँड ठेवायचा, कारण उंच व्हायला हवं आणि आपल्याला छान वड्या वाफवून घ्यायच्या आहे. तुम्ही स्टीमरमध्ये देखील वाफवू शकता. भरपूर असं पाणी टाकायचं आणि त्यावरती ही प्लेट ठेवून घ्यायची. पाणी उकळतं आहे त्यामुळे जरा काळजीपूर्वक ही प्लेट ठेवायची, झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिट या छान वाफवून घ्यायचे आहे. हाय फ्लेमवरती मी 18 मिनिट झाले आहे, 17 ते 18 मिनिट, आणि ह्या उघडून बघितल्या तर पूर्णपणे शिजल्या आहे. सुरी घालून चेक करून बघितलं, पूर्णपणे क्लीन निघते आहे. याचा अर्थ आपल्या वड्या तयार आहे. या पूर्णपणे थंड करून घेतल्या आणि आता सुरीच्या साहाय्याने या प्लेटमधून याच्या कडा आपण मोकळ्या करून घेऊ. अगदी सहज मोकळ्या होतात.
आणि आता या आपण स्क्वेअर शेपमध्ये मी कट करत आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये या कट करू शकता. अगदी सहज कट होत आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात येत असेल अगदी परफेक्ट अशा आपल्या या वड्या तयार झालेल्या आहे आणि कोणाला समजणार देखील नाही की या कोबीपासून बनलेल्या आहे. तर मी स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेत आहे. या अगोदरही मी कोबीच्या बऱ्याच रेसिपी शेअर केल्या आहे, कोबीच्या भाजीच्या, त्याचबरोबर gobimanchurian आणि कोबीचा मस्त चमचमीत असा पुलाव. तर त्या देखील रेसिपीचे लिंक मी व्हिडिओच्या शेवटी आणि वरतीही दिलेल्या आहे, त्या देखील नक्की चेक करा. खूप भन्नाट आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी सहज आपल्या वड्या निघून आल्या आहे, बिलकुलसुद्धा एकमेकांना चिटकल्या नाही किंवा प्लेटला देखील चिटकल्या नाही, अगदी परफेक्ट झालेल्या आहे. तर या सर्व वड्या काढून घेऊ आणि इथे गॅसवरती पुन्हा मी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे इतकं तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये हिंग टाकायचा आणि अर्धा चमचा इतके जिरे टाकायचे. जिरे छान फुलल्या गेले की 1 ते 1.5 चमचा इतके तीळ टाकून घ्यायचे, पांढरे तीळ, म्हणजे खूप छान लागतात या वड्या. तुम्ही या डीप फ्राय देखील करू शकता, म्हणजे तळून देखील घेऊ शकता किंवा या पद्धतीने परतवून घेऊन शॅलो फ्राय देखील करू शकता. तर मी आज शॅलो फ्राय करणार आहे. अगदी मस्त खुसखुशीत होतात. या पद्धतीने भाजल्या गेल्या की तुम्हाला जर अगदी कुरकुरीत हव्या असतील तर तुम्ही डीप फ्राय करू शकता. आता अगदी हाय फ्लेमवरती थोडंसं परतवून घ्यायचं, छान सगळा मसाला म्हणजे हिंग, जिरे आणि तीळ सगळ्या वड्यांना लागल्या गेले की अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत या भाजून घ्यायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी झटपट याला रंग येऊ लागला आहे आणि आता तर या दोन्ही साईडने अगदी मस्त खरपूस अशा भाजल्या गेलेल्या आहे. लो टू मीडियम फ्लेमवर भाजल्याने खूप छान टेस्टही लागते आणि दिसायलाही छान दिसता, मस्त कुरकुरीत होता. आता वरून मस्त फ्रेश अशी कोथिंबीर टाकायची, म्हणजे आणखीन छान दिसायलाही दिसतात आणि खायला देखील खूप छान होतात. तुम्ही या सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता, वाफवून ठेवायच्या आणि सकाळी छान परतवून घ्यायच्या किंवा डीप फ्राय करून घ्यायच्या किंवा पाहुणे आल्यानंतर देखील तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा जेवणामध्ये साईड डिश म्हणून ही वेगळी नाश्त्याची रेसिपी किंवा वेगळी साईड डिश नक्कीच बनवू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली, जरा देखील आवडली असेल, जरा देखील यूजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा. आणि हे मी तुम्हाला आता बाहेरच्या नॅचरल लाईटमध्येही दाखवत आहे, काय भन्नाट रंग आला आहे आणि काय सुपर दिसत आहे. तर एक वेळ नक्की ट्राय करा आणि मग कमेंट करून सांगा कशी झाली ते. तर चॅनलवर नवीन असाल तर अशाच मस्त भन्नाट रेसिपींसाठी चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर पुन्हा भेटूया, बाय बाय.